हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर चला, आज लावायचा आहे भाजीचा मेळ आपल्याला. आज लावायचा आहे भाजीचा मेळमध्ये. आणि आज मस्त अंडे टाकले उकडायले. हे पहा, अंडे उकडू राहिले मस्त. आता लावायचा आहे भाजीचा मेळ. हे बघा टोपलं. आता तुम्ही म्हणसान की नाही टोपलं घेतलं म्हणजे हे बाहेरच जाणार भाजी खुडायले. भाजी तर आज नाही, भाजी खुडायचं नाही काही. आणि तुम्ही म्हणसान की श्रावण चालू आहे तरी तुम्ही अंडे मटण खाता, तर तुम्हाला सांगतो मी नंतर, त्याला बी एक कारण आहे. पण पहिले लावू आपण आपल्या भाजीचा मेळ. तर भाजी तर आपण त्या दिवशीच खुडली होती, तर आत्ता काढायचे आहेत आपल्याला कारले. तर कारले पहा किती मस्त लागले आणि पाणी येऊन नाही राहिलं, सगळं ऊनच तपू राहिलं, म्हणून आमचा कारल्याचा वेल असा पिवळा पिवळा झाला पाण्याच्यानं. आणि दारचं पाणी किती दिलं तरी वरच्या पाण्याची सर येत नाही. हे पहा कारले केवढाले झाले. करेला. तर आज कारले करतो मस्त. हे पहा. आणि पाणी कमी आहे तर कारले बी वाढून नाही राहिले. बस एवढेच आत वाटते. हा एक कारल्याचा वेल आहे आपला, जो लय लवकर लावला होता. आखाडीच्या दिवशी नाही, अखजीच्या दिवशी लावला होता. हे दोन्ही सण एकच आहात म्हणून असं बोलायला हे होते. हे पहा कारले, हे पहा. ते दुसऱ्या वेलाला तर लय मोठे मोठे कारले लागले असे, कारण हा पाण्यातच आहे ती बोरजवळ, म्हणून याचे कारले पहा किती मस्त येऊ राहिले. आणि आणखी असे लय कारले लागले, पण ते लय बारीक बारीक आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी, थांबा. हे पहा, बोर जवळ आहे तर वेल किती मस्त झाला आणि कारले किती मस्त येतात त्या वेलाले मस्त. हे पहा, एवढे कारले निघले. आता आपली झाली भाजीची सोय घरच्या घरी. आणि तुम्हाला दाखवतो आता कारल्याचा वेल बोर जवळ आहे, नेहमी थंड राहते म्हणून त्याला कारले लय मस्त पकडू राहिले. आणखी आहे पण लय लहान लहान आहे.
हे पहा, एवढाले कारले आहेत आणखी. आणखी 2-3 दिवसानं निघतातच कारले. हे झाडात झुडपात सगळे कारलेच लागले. आणि हा वेल लय मस्त आहे असा हिरवागार आणि वाढतही चालला आणि कारले लय मस्त लागू राहिले आले, कारण की हा आहे पाण्यातच निरा. पाण्यात असल्याच्यानं वल्लच आहे सगळं, तर ती म्हणून त्याला कारले लय मस्त लागू राहिले. चला तर मग आता झाली आपली भाजीची सोय आणि आता घेऊ आपण ही कारले कापून. याच्या पहिले धुवून घेतो पहिले कारले. हा एक दारचीच ते, पण तरी धुवून घेतो जराशी. पाण्यातून काढले की बरं वाटते जरासं. आणि आपले अंडे झाले मस्त, कारले तोडेलो, आवाज देऊ राहिले मस्त तड तड न जात. आणि तू मस्त चिरून हे कारले. हे पहा, झाले आपले कारले चिरून, किती मस्त दिसू राहिले, हिरवीगार आणि एकदम ताजे. त्याच्यात टाकायचं आहे आता मीठ. हे असे 2 चमचे मीठ टाकायचं. आणि कारल्यात तर असं काही नाही की रात्री कापून ठेवायचे आणि मग त्यात मीठ टाकायचं. आणि मस्त एकजीव करून घ्यायचं कारलं. आणि कारल्याला काही असे जास्त मसाले लागत नाही. आणि मला आवडते कारलं कांद्यातलं एकदम फिक्कं, लय मस्त लागते एकदम फिक्कं. आणि फिक्क्यासाठी काही मसालाही लागत नाही ना मिरची पावडरही लागत नाही. फक्त याची एवढी मेहनत घ्यावी लागते की मिठात भिजू द्यावं लागते हे 10-15 मिनटं. असं काही नाही की लय वेळ रात्रभर भिजू द्यावं लागते. आणि कारलं करायसाठी लागणार आहे आपल्याला एवढे कांदे, मोठे मोठे 3-4 कांदे कापून घेतो आता. कारलं भिजू राहिलं आपलं, अंडे उकळले, कांदे मग कापून घेतो. आता मला थोडंसं काम आहे, तुम्हाला दाखवतो चला. आणि तुम्ही आणि आम्ही श्रावणमध्ये अंडे खातो याचं कारण असं की तुम्हाला दाखवूनच देतो आता चला.
कारण की आमच्या आईच्या डोळ्याचं व्हायला आहे ऑपरेशन आणि तिले खायचे आहे मटण, अंडे, म्हणून टाकले आज अंडे उकडायले. टाकू का हो? आणि आमची आई तर एकदम हिरोईनच दिसू राहिली. हे पहा आमची हिरोईन. या हिरोईनलेच पाहिजे अंडे खायले, मटण खायले, कारण की डोळ्याचं ऑपरेशन झालं, 2-3 दिवस झाले. आणि आत्ता टाकायचं आहे आईच्या डोळ्यात ड्रॉप. खालून असं पडला. आईच्या डोळ्यात ड्रॉप टाकीचा टाईम झाला होता, कारण 2 घंट्याच्या बाद टाका लागते. एक सकाळी टाकला होता, एक आता टाकला, म्हणून कांदे कापायचे राहू दिले होते आपले. चला मग परत आले मी मग किचनमध्ये. आता घेतो कांदे कापून. आणि श्रावणात चिकन अंडे खायचं काही एवढं हे नाही, कारण तब्येत खराब असल्यावर ते डॉक्टरनं खायला सांगितल्यावर ते खावंच लागतं. हे पहा कांदा केला मस्त गरम, मस्त हुदेला लाल, आणि त्याच्यात टाकायचं असं कारलं पिऊन. एकदम झटपट रेसिपी आहे फिक्का कारलं करायची, तुम्ही करून पहा एकदा, लय मस्त लागते, चविष्ट. काही नाही, फक्त कांदा आणि तेल आणि थोडीशी हळद. हे असं एवढं पाणी निघलं कारल्याचं पण. आणि त्याच्यात मीठ टाकायची काही गरज नसते, कारण आपण पहिले ते मिठातच भिजवेल असते. मस्त ठेवला आता काळा चहा, शिजला बी. या मग मस्त काळा चहा प्यायले आता सकाळी सकाळी. चला तिकडेच घेऊन जातो, कारण आईले प्यायचा आहे चहा. चला मग चहा पाणी झालं मस्त. आणि कारलं काही मला करायचं काम नाही पडलं, ते कारलं केलं रुपानं. आणि आमचे कामं असेच असतात, कोणी बाहेर कामं करते तर कोणी घरात कामं करते, तर कोणी काय, कोणी वावरात जाते. चला मग रुपा घुसली आता स्वयंपाक करायला, आणि मला करायचं आहे आता बकऱ्याची झाडझूड, चारा पाणी. हेच काम आहे माझ्या रोजचं बाहेरचं शेणपाणी आणि निकल गई पाणी किधर भी. हे पा पसारा, हा एवढा पसारा पडला दारा घरात.
आणि ऊन पा किती तपू राहिलं, असं वाटते उन्हाळाच आहे का. ऊन तपू राहिलं म्हणून तरी चिवचिव चिवचिव चिडायचं जरा कमी आहे. आणि पाणी आलं की एवढ्या चिवचिव करतात ते, कारण की इकडेच खोपे करायला लागते ना सगळ्यांना. आणि पाणी आलं की त्याला बाहेर जाता येत नाही, म्हणून जरासं डोकं शांत आहे आज. आणि तेही जरासं चारा पाणी आणतात तेव्हा बाहेरून खातात, टाक्याचं काम नाही पडत त्याले. तर चला मग आता एवढा पसारा घेतो मी करून. आता कपडे बिपडे झाले मस्त धुणं आता. आणि आज वावरात जायचं काही नाही, कारण ऊनच तपू राहिलं, पाणी यायचा पत्ताच नाही, तर वावरातले कामही बरोबर लागून नाही राहिले. त्यासाठी आज घरीच. तर आज रुपानं बनवली खीर. हे पहा, खीर शिजू राहिली मस्त. आणि खीर आहे साबुदाण्याची.
बाई.
हो ना. रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी आले आमच्या घरी भाट राखी बांधायले. काय दक्षिणा पाहिजे पण तुम्हाला?
बाई, तुमच्या मतानं.
दे गहू दे ना, गहू सर्व गहू दे.
ते दक्षिणा देतात, गहू नाही देत म्हणतात.
दक्षिणा देतात.
दे दक्षिणा दे. दादा असतील ना.
मला राख्या बांधली. हे काय, दरवर्षी येत असता का तुम्ही?
बाई, 3 वर्ष झाले आलो नाही.
हो का? 10 रुपये दिले बाई. आई, 10 रुपये दिले.
हातात आहे तो.
हातात आहे? हे पहा, इकडे चालू आहे आमच्या मम्मीचं जेवण. स्वयंपाक झाला सगळा आणि माये कामं झाले सगळे, पण भाट आला होता म्हणून त्यांना राखी बांधली आणि त्याला दक्षिणा दिली 10 रुपये. याच वर्षी आला, पण हमेशा तर काही येत नाही. हे पहा, कामही झाले माझे सगळे आता. आणि मग त्याचं काही असेल ना म्हणून आला ना तो मागायले दक्षिणा.
तसं गाव आहे ना, हे जुन्या काळातलं.
पण या वर्षी झालं मी पाहिला.
मागच्या वर्षी नाही. पहिला वर्षीच आहे.
हो का? काय काय नवीन नवीन शोध लावत राहतात ते. प्रत्येक घरातले 10 रुपये म्हटले म्हणजे किती रुपये झाले ते. असे किती घरात आपल्या गावात?
लय हा.
मग कारण की आता मला बी लय भूक लागली आणि आंघोळ केल्याशिवाय काही जेवायला जमत नाही, तर मग आता करायची पहिले आंघोळ आणि मग नंतर जेवण. वाटते या भाटाचं काम हे रक्षाबंधनच्या पहिले आहे, राख्या देणं घरी.
रक्षाबंधनच्या दिवशी यावं लागत होतं आणि बाहेर पैसे.
हा का, रक्षाबंधनच्या दिवशी किंवा रक्षाबंधनच्या पहिले. तर हे असे तुमच्या गावात येतात का असे भाट राख्या द्यायले आणि वर्गणी मागायले? कमेंटमध्ये नक्की सांगा.